सफर करणार आहोत विजयदुर्ग या किल्ल्याची. येथे येण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावरील तळेरे गावातून एक उजवीकडे फाटा जातो. इथून हे अंतर जवळपास 52 किलोमीटर आहे आणि बसेसची सोय देखील आहे इकडे येण्यासाठी. मित्रांनो, हा किल्ला 11व्या शतकात शिलाहार घराण्यातील राजा भोज दुसरा याने बांधला. पूर्वीच्या या किल्ल्याचे नाव होते घेरिया. त्यानंतर हा किल्ला बहामनी सत्तेखाली गेला. त्यानंतर तो आदिलशहाकडे गेला. शिवछत्रपतींनी सन 1653 साली हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. त्यावेळेस हा किल्ला 7 एकरमध्ये विखुरला होता. शिवछत्रपतींनी जिंकल्यानंतर या किल्ल्याची डागडुजी केली व त्याचे क्षेत्रफळ जवळपास 17 एकरपर्यंत वाढवले. तर चला तर मग त्याच किल्ल्याची आपण एक सफर करूया. मुख्य तटबंदीतून आत आल्यावर डाव्या हाताला हे एक हनुमान मंदिर आहे. ज्यावेळी शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला त्यावेळी महाराजांनी गडावर हे हनुमान मंदिर बांधले. आता या मंदिराची पुनर्बांधणी केली गेली आहे. हे आहे हनुमान मंदिर. जिबीचा दरवाजा हा येथील पहिला दरवाजा होय. इथून आतमध्ये आल्यानंतर <clears throat> डाव्या बाजूला मुख्य तटबंदीवर तुम्हाला हे जे काही पांढरे डाग दिसत आहेत हे आहेत इंग्रजांनी सन 1718 साली इथे जो हमला केला होता, आक्रमण केले होते, त्या तोफांच्या भडीमाराचे हे साक्ष देत आहेत. हा विजयदुर्ग किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. अतिशय भक्कम आणि मजबूत बांधणीचा असा हा किल्ला तुम्ही महादरवाजा तुम्ही पाहत आहात. विजयदुर्ग किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच महादरवाजा तुम्ही आता पाहत आहात. आणि आपण आता महादरवाजातून आतमध्ये जात आहोत.
आज
महादरवाजाचे तुम्हाला द्वार दिसत आहे. महादरवाजातून आत आल्या आल्याच डाव्या हाताला विजयदुर्ग किल्ल्याचा नकाशा तुम्ही बघत आहात.
5 म्हणजे 25
शिवाय तिथे त्या किल्ल्याची माहिती पण दिलेली आहे.
उघडायला मग.
दरवाजातून आत आल्या आल्याच समोरच तोफगोळे आणि 3 तोफा तुम्हाला पाहायला मिळतील. हे पुराण काळातील तोफगोळे तुम्ही पाहत आहात. त्याच्या पुढेच 3 तोफा ठेवण्यात आलेल्या आहेत. हा आहे खलबतखाना. येथे महत्त्वाच्या बैठका व लढाई करण्याचे मनसुबे आखण्यासाठी याचा उपयोग केला जात असे.
आणि याचा जास्तीत जास्त उपयोग जो आहे तो कान्होजी आंग्रे यांनीच केला, कारण त्यांनी राजधानी केलं होतं विजयदुर्ग.
आरमाराचे प्रमुख केंद्र बनवण्यात आलं होतं याला. खलबतखान्यापासूनच वरती ध्वजस्तंभाकडे जाण्याचा हा रस्ता आहे.
<clears throat> मित्रांनो, ऐतिहासिक दस्तावेजानुसार तोरणा आणि विजयदुर्ग हे असे दोनच दुर्ग आहेत जिथं स्वतः शिवरायांनी हाताने ध्वज फडकिवला.
मित्रांनो, आता आपण गणेश बुरुजावर आलेलो आहोत. या विजयदुर्ग किल्ल्याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर हे जे तुम्ही समोर जे काही पाणी पाहत आहात समुद्राचे, या पाण्याच्या खाली जवळपास 10 ते 12 मीटर उंच व 3 मीटर रुंदीची अशी एक 40 किलोमीटरची तटबंदी बांधण्यात आलेली आहे. या तटबंदीचा वापर याच्यासाठी होत असे की शत्रूची जहाजे मुख्य तटबंदीपर्यंत न येता या तटबंदीवर आपटून त्यांची जहाजे निकामी होत असत. आता तुमच्या मनात असा प्रश्न येत असेल की त्यांची जर जहाजे निकामी होत आहेत तर आमची का होत नाही? तर त्याचं उत्तर असं आहे की इंग्रज व पोर्तुगीज यांचे जे जहाजा होत्या त्या खूप मोठ्या होत्या, शिवाय त्यांची खोली समुद्रामध्ये देखील खूप होती. पण आपल्या आरमाराचं सांगायचं झालं तर आपल्या आरमारातील जहाजे ही खूप छोटी असत आणि त्यांची खोली देखील समुद्रात जास्ती नव्हती. त्यामुळे आपली जहाजे जे लिलिया ही तटबंदी पार करत असत. ही अशी तटबंदी पाण्याखाली जवळपास 2 मीटर खोल आहे. ती वरून दिसणार नाही, कारण ती जर दिसली असती तर शत्रूला समजलं असतं. त्यामुळे ती थोडी खाली बांधण्यात आलेली आहे.
मित्रांनो, विजयदुर्ग किल्ल्याचं दुसरं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर इथे असलेली तिहेरी तटबंदी. मुख्य तटबंदीला संरक्षण म्हणून अजून दोन तटबंदी बांधण्यात आल्या. आता जे तुम्ही पाहत आहात ही आहे मुख्य तटबंदी आणि याच्या संरक्षणासाठी ही दुसरी तटबंदी बांधण्यात आली जी आता तुम्ही पाहत आहात. आणि याच्या बाहेर एक तिसरी तटबंदी आहे. ही आता जी तुम्ही पाहत आहात ही तिसरी तटबंदी आहे. थोडीफार ढासळलेली आहे तटबंदी, पण ही दुसरीकडे कोणत्याही किल्ल्यावर तुम्हाला पाहायला भेटणार नाही. पांढऱ्या रंगाच्या घाणी जे तुम्ही पाहत आहात या आहेत चुन्याच्या घाणी. किल्ल्याच्या डागडुजीसाठी वापरण्यात येणारा चुना येथे तयार केला जात असे. याच्याच पुढे थोड्या अंतरावरती तुम्हाला एक गोड्या पाण्याची विहीर दिसेल. घोड्याच्या नाल्याच्या आकाराची अशी विहीर आहे गोड्या पाण्याची, ज्या पाण्याचा वापर पिण्यासाठी केला जात असे. किल्ल्यावरती दोन भुयार आहेत. त्यातला एक भुयार खुबलढा बुरुजावर जातो, तर दुसरा भुयार हा धान्याच्या कोठार आहे तिकडे जातो. तर आपण आता एक भुयारात आलेलो आहोत आणि हा भुयार कुठे जातो ते आता आपण पाहूया. हा तुम्ही भुयार बघत आहात.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव, महादेव.
जय भवानी, हर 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 हर
तर मित्रांनो, आपण एका बुरुजावरती आलेलो आहोत. कदाचित हाच खुबलढा बुरुज असावा.
इथे प्रत्येक बुरुजावरती लिहिलेलं आहे, म्हणजे पाटी आहे कुठला बुरुज आहे, पण इथे नाही आहे. तर
किल्ल्यावरती एकूण 28 बुरुज आहेत आणि प्रत्येक बुरुजाला वेगवेगळे नाव आहे. उदाहरणार्थ सर्जा बुरुज, शिंदे बुरुज, शिकरा बुरुज, गणेश बुरुज तर तुम्ही पाहिलाच, खुबलढा बुरुज एक आहे. असे वेगवेगळ्या नावाचे 28 बुरुज किल्ल्यावरती तुम्हाला आढळतात. मित्रांनो, हे आहे दारुगोळ्याचे कोठार आणि हे आहे दारुगोळ्याच्या कोठाराचे प्रवेशद्वार. इथून आतमध्ये गेल्यावर आपल्याला हे कोठार दिसेल. किल्ल्याचा सर्व दारुगोळा इथं साठवून ठेवला जात असे.
दारुगोळ्याच्या कोठारासमोरच राजसदर आहे. या सदरमध्येच महाराजांचा दरबार भरत होता. आता आपण राजसदरमध्ये जात आहोत. मित्रांनो, तर आता आपण राजसदरमध्ये जाणार आहोत. ही आहे महाराजांची राजसदर. जवळपास डबल मजली असं हे बांधकाम दिसत आहे. याची उंची पहा किती मोठी आहे आणि इथेच दरबार भरत होता. अतिशय भव्य दिव्य असे हे बांधकाम विजयदुर्गच्या राजसदरेचे.
हो, आपल्याला एक भुयारी मार्ग सापडलाय, बघूया कुठे जातोय. आई ग.
भुयारामध्ये खूपच झाडी वाढलेली आहे आणि अशा झाडीतून वाट काढत आपण बघूया हा भुयार कुठेपर्यंत घेऊन जातो आपल्याला
आणि परत आपल्याला आणू शकतो का?
शिवकाळात.
सटकलं रे. अरे बाबा, सगळी माती झाली त्यामुळं पाय घसरतोय. फ्लॅश चालू केलाय आपण, पुढे अंधार आहे, बघूया कुठे जातो रस्ता. एकदम नीरव शांतता.
तर मित्रांनो,
सध्या आम्ही दोघंच आहे भुयाऱ्यामध्ये.
हा भुयार इथेच संपतोय, याच्या पुढे रस्ता नाही आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर मी तुम्हाला दाखवू शकतो. इथेपर्यंतच हा भुयार आहे बस, that's all. अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेला असा विजयदुर्ग खगोलशास्त्रीय दृष्ट्या सुद्धा तेवढाच ऐतिहासिक आहे. कारण सन 1868 साली ब्रिटिश शास्त्रज्ञ नॉर्मन लॉकियर याने इथेच बसून सूर्यावरती हेलियम असल्याचा शोध लावला. म्हणूनच या जागेला साहेबाचे ओटे असे म्हणतात.
या ठिकाणी तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर किल्ल्याच्या सुरुवातीला आपल्याला सदर लागते. सदरेपासून उजव्या बाजूला आपल्याला एक छोटंसं भवानी मातेचं मंदिर मिळेल. तर त्या मंदिराच्या थोडंसं पुढे जर आलं आपण उजव्या साईडला तर आपल्याला हे ठिकाण दिसेल की जिथं सायंटिस्ट लॉकियरने इथे मोठीशी दुर्बीण लावून सूर्यग्रहण होतं त्या दिवशी 18 ऑगस्टला. तर त्या दिवशी सूर्यग्रहणाचा अभ्यास करून हेलियम आहे सूर्यावरती अस्तित्वात आहे तर याचा शोध लावला होता आणि तो प्रथम शास्त्रज्ञ होता असा शोध लावणारा.
साहेबाची ओटे पाहिल्यानंतर आता आपण जवळ आलेलो आहोत घोड्याची पागा. एक जवळच ठिकाण आहे त्याच्याजवळ. त्याजवळ. तर ही आहे घोड्याची पागा. घोड्याची पागा म्हणजे येथे सर्व घोडी ठेवण्यात येत होते. आतून ही घोड्याची पागा आता आपण बघतोय.
अश्वशाळा.
थोडक्यात अश्वशाळा म्हणता येईल. याच्या पलीकडे हे जी तुम्ही भिंत बघत आहात आता, याच्या पलीकडे राजसदर आहे. म्हणजे राजसदरेच्या जवळच ही घोड्याची पागा आहे.
जगदंब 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 जगदंब.